निरंतर माळेतून एक मोती गळतो आहे, तारखांच्या जिन्यातून डिसेंबर पळतो आहे. काही चेहरे वजा आणि बऱ्याच आठवणी जमा. वयाचा पक्षी आभाळी दूर उडतो आहे. हलकी हलकी उन्हे आणि आक्रसलेल्या रात्री, गेलेल्या क्षणांवर पडदा हळूहळू पडतो आहे. तारखांच्या जिन्यातून डिसेंबर पळतो आहे. मातीचा देह मातीत मिळण्यापूर्वी, मातीचा देह मातीत मिळण्यापूर्वी हर मुद्द्यावर इतका का अवघडतो आहे? अनुभवण्यापूर्वीच सुटून जात आहे आयुष्य, अनुभवण्यापूर्वीच सुटून जात आहे आयुष्य. एक एक क्षण जणू ढग बनून उडतो आहे. तारखांच्या जिन्यातून डिसेंबर पळतो आहे. तारखांच्या जिन्यातून डिसेंबर पळतो आहे. 2023 या वर्षीचा हा अखेरचा रविवार. पुन्हा 2024च्या येणाऱ्या सगळ्या रविवारी, सगळ्या दिवसांमध्ये, नव्या वर्षात नव्या उमेदीने पुन्हा असेच भेटूया आणि ऋणानुबंध जपूया. सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा.